नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चा म्हणजे इंदापूर तालुक्यातील हर्षवर्धन पाटील यांचं राजकीय पुनर्वसन होईल का, त्याच विषयावरती आजची आपली चर्चा आहे. तर चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर चॅनल पटकन आपण सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. चला चर्चेला सुरुवात करू. 1995 पासून हर्षवर्धन पाटील हे सतत चार वेळा चार टर्म विजय झाले. तर 2014 साली त्यांचा पराभव झाला. 2009 साली त्यांचा निसटचा विजय झाला होता, परंतु 2014 साली दत्तात्रय भरणे यांच्याकडून पराभव झाला. त्या पराभवानंतर सलग 2 टर्म हर्षवर्धन पाटील यांचा म्हणजे पराभव झाला, म्हणजे 2024 पर्यंतचा. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांना 15 वर्ष गेली, 10 वर्ष बाजूला बसावं लागलं आणि हे आता 5 वर्ष बाजूला बसावं लागणार असं एकंदरीत चित्र दिसतंय. परंतु त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आहे आणि त्याच्यातून निवडणूक लढवली होती, त्याच्यात देखील त्यांचा पराभव झाला. तर हा पराभव इंदापूर तालुक्यातील लोकांना कितपत मान्य हे देखील महत्त्वाचं आहे, तो विषय वेगळा आहे. परंतु हर्षवर्धन पाटील यांचं राजकीय पुनर्वसन जे आहे हे शरद पवार गटाकडून होईल का हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. परंतु आता शरद पवार गटाकडे देण्यासारखं काय आहे हे देखील महत्त्वाचं आहे. शरद पवार गटाचे 8 खासदार आहेत तर 10 आमदार निवडून आलेत, म्हणजे 19 झाले सगळे मिळून, 8 आणि 10 18 झाले सगळे मिळून. त्यातच विधान परिषदेवर जरी जायचं म्हटलं तरी त्याला देखील आमदारांची संख्या लागते, राज्यसभेवरती म्हटलं तरी आमदारांची संख्या लागते. तर विधान परिषदेवरती काहीतरी ॲडजस्ट करून घेता येतं असं देखील आहे. परंतु हर्षवर्धन पाटील यांचं राजकीय पुनर्वसन कसं होणार? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून जयंत पाटील आहेत. तर या पक्षाची कार्यकारिणी जवळपास तयार आहे. त्यातच महिला आघाडी म्हटलं तर महिला आघाडीच्या एकनाथ खडसे यांची कन्या रोहिणी खडसे या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष आहेत. तर जयंत पाटील महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत, परंतु या ठिकाणी म्हणजे प्रदेशाध्यक्ष नव्हे परंतु हर्षवर्धन पाटील यांची महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपाध्यक्ष किंवा कार्यकारी अध्यक्ष किंवा अजून कुठल्या बोर्डावरती वर्णी लागू शकते. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांचं जर पुनर्वसन करायचं म्हटलं तर काय केलं पाहिजे? त्यांना विधानसभेवरती घेता येईल का, म्हणजे विधान परिषदेला घेता येईल का? आता राज्यपाल नियुक्त कोट्याच्या ज्या जागा होत्या, आता सरकारच बदलल्यामुळं जर महाविकास आघाडीचं सरकार आलं असतं तर मात्र आणि पराभव झाला असता तर मात्र राज्यपाल कोट्यातल्या जाग्यामध्ये घेता आलं असतं किंवा विधान परिषदेवरती कुठल्याही बाजूने घेता आलं असतं. परंतु सध्या शरद पवारांची देखील अडचण झालेली आहे. म्हणजे शरद पवार गटाचे 87 जागा होत्या, त्यापैकी 10 आमदार निवडून आले, 78 जण पराभव झालेले आहेत आणि या 78 जणांचं पुनर्वसन करताच येणार नाही. एका दोघा जणांचं पुनर्वसन करता येईल. त्यातच हर्षवर्धन पाटील हे काँग्रेसच्या काळातले पहिल्या फळीतले नेते होते महाराष्ट्रातले आणि पहिल्या फळीतल्या नेता असल्यामुळं आता ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जरी असले तरी त्यांचा जो फायदा आहे हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला फार मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये हर्षवर्धन पाटील हे नाव सगळ्यांना माहिती आहे. हर्षवर्धन पाटील हे कोल्हापूर जिल्ह्याचे जवळपास 10-12 वर्ष पालकमंत्री राहिलेले आहेत. तसंच पुणे जिल्ह्यामध्ये देखील काँग्रेसचं त्यांनी चांगलं नेतृत्व केलं होतं, हे देखील सगळ्यांना माहीत होतं. त्यांच्या आधिपत्याखाली पुणे जिल्ह्यातल्या 3 ते 4 नगर परिषदा निवडून आल्या होत्या त्यावेळेस. आणि पुणे महापालिकेला, पिंपरी चिंचवड महापालिकेला देखील बऱ्यापैकी नगरसेवक निवडून आले होते. त्यावेळेस ते पुण्याचे संपर्क मंत्री काहीतरी असं काँग्रेसचं पद होतं त्यांच्याकडं. परंतु आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं त्यांना काय पद मिळणार हे पण महत्वाचं आहे आणि ते दिलं देखील पाहिजे असं इंदापूर वासियांची देखील, इंदापूरकरांची मागणी देखील आहे. म्हणजे इंदापूरकरांना वाटतं की बाबा हर्षवर्धन पाटील जर भारतीय जनता पक्षात राहिले असते तर त्यांच्याकडं राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचं जे पद होतं ते राहिलं असतं, भारतीय जनता पक्षाच्या त्या कमिटीत होते तर ते राहिलं असतं, अंकिता पाटील यांच्याकडे जे पद होतं ते देखील राहिलं असतं. परंतु आता ते सोडून हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घेतली होती, शरद पवार गटामध्ये प्रवेश केला होता, त्यामुळे त्यांच्यावरती अन्याय होऊ नये असं इंदापूर तालुक्यातल्या लोकांना जनतेला वाटतंय आणि त्यांना शरद पवार गटाकडून काही ना काहीतरी चांगलं काम करण्याची संधी असणारं एखादं पद मिळावं असं इंदापूर तालुक्यातील सर्व जनतेला वाटतंय. तर त्यातूनच त्यांचं काही का होईना पण पुनर्वसन केलं जावं अशी इंदापूर तालुक्यातल्या जनतेच्या मनामध्ये इच्छा आहे आणि हीच इच्छा कालांतराने आता ही शरद पवारांकडे मागणी देखील त्याची केली जाईल. ज्यावेळेस शरद पवार सुप्रिया सुळे यांचा इंदापूर तालुका दौरा होईल, या दौऱ्यामध्ये देखील ही मागणी केली जाऊ शकते की बाबा हर्षवर्धन पाटील यांचं पुनर्वसन करा, त्यांना काहीतरी पद द्या, म्हणजे त्यांना त्यांचं राजकारण जिवंत राहिलं पाहिजे, ह्याच्यासाठी त्यांना काहीतरी राष्ट्रवादीचं चांगलं असं पद द्या अशी मागणी देखील केली जाऊ शकते. तर आता आपल्याला येणाऱ्या काळातच बघायला भेटेल की बाबा हर्षवर्धन पाटील यांचं पुनर्वसन कशा पद्धतीने केलं जातं. आता पुनर्वसन करणं तर कठीण परिस्थिती आहे, परंतु त्यातून शेवटी शरद पवार आहेत, शरद पवार काही करू शकतात हे आपण सगळ्यांनी पाहिले. परंतु निवडणुकीमध्ये जो पराभव झाला हे विश्लेषण वेगळं, ह्याचा विषय वेगळा, पण सध्या या काळामध्ये हर्षवर्धन पाटील यांचं कुठल्या ना कुठल्या पदावरती तरी त्यांचं पुनर्वसन होणं गरजेचं आहे.
तरच हर्षवर्धन पाटील गट इंदापूर तालुक्यामध्ये चांगला शाबूत राहील. आणि विरोध हा असला पाहिजे, तालुक्यात असू द्या, राज्यात असू द्या किंवा देशात असू द्या, विरोधी पक्ष हा जिवंत राहिला पाहिजे. विरोधी पक्षाच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांचं जे काही चुकतं ते जनतेला दाखवण्याचं काम करता येतं किंवा त्या लोकांना दाखवण्याचं काम हा विरोधी पक्ष करत असतो. त्याच्यामुळे विरोधी पक्ष हा जी राहिला पाहिजे, विरोध हा टिकला पाहिजे. तर त्यासाठी हर्षवर्धन पाटील यांचं कुठंतरी पुनर्वसन केलं पाहिजे, हे पण तितकंच खरं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.